ठराव चालली की पैसे किती द्यायचे. मत मागतो मी, कामावर नाही मागत, मी पैसे देईन, मी निधी देईन. ही काही गोष्ट चांगली नाही. म्हणजे शेवटी अर्थकारण आणून निवडणुका जिंकायच्या हा दृष्टिकोन असेल तर त्याचं भाषण केलेलं बरं. असं की खरं सांगायचं जे ह्या स्थानिक निवडणुका असतात, यापूर्वीसुद्धा देशाच्या वरिष्ठ नेत्यांनी या निवडणुकीमध्ये फारसं राजकारण आणू नये अशी भूमिका घेतलेली होती आणि त्यामुळं या निवडणुकीला मला पहिल्यांदा असं दिसतंय की ठिकठिकाणी गट झाले, तो एका पक्षाचा आहे आणि तोच पक्ष दुसरीकडं दुसऱ्या पक्षावर जातोय. याचा अर्थ स्वच्छ की इथे एकवाक्यता नाही आहे. पण ठीक आहे, पंचायत सदस्याची निवडणूक आहे, त्याच्यात लोकांना हवं तो योग्य निकाल मतदार घेतील, त्यापेक्षा अधिक जास्त लक्ष द्यायचं कारण नाही. माझ्यासारखे जे लोक आहेत, आम्ही या निवडणुकीत याच्या आधी कधी करत नव्हतो आणि आत्ताही करत नाही. ठीक आहे, आता 2-4 दिवस राहिले, काय होतं बघूया.